किती दिवस झाला करताय शेळी पालन?
शेळीचं आता लय दिवस झाले धंदा आहे.
व्हिडिओ काढतोय,
लय दिवस झालं.
हो.
होय, चांगलं जातीचं शेळ्या ठेवलं म्हणून तर थांबलो, गाडी बघितलं
होय होय.
व्हिडिओ काढतोय
तिथं चहा प्यायला थांबलेलो.
हं.
विजयराजचा व्हिडिओ काढ.
किती दिवस झालं करता बाबा तुम्ही?
हा, गावात आमचं आयुष्य गेलं.
आयुष्य गेला. काय आडनाव म्हणलं तुमचं?
आमचं आडनाव कोळपे.
कोळपे. होय.
त्यांचं गाव तुमचं?
मी आंबेरी रेहमतपूर बसली.
असं होय.
इथं आपलं जेजुरीला चाललो होतो.
हं.
आता इथं गाडी थांबली, मी शेळं बघितलं मागाशी तिथनं.
हां.
दोन पिलाच आहेत काय?
हो.
ही कुठली जात म्हणायची याला शेळ्यासनी?
ते काय जमनापुरी का?
हां, काठेवाडी काय असतं.
हां, दाखवा.
लोणंदला येता का नाही बाजारात? होय. ए आदवय त्याला हे करू नको बाळा, चरू दे चरू दे. चांगलं शेळ्या बाबा. मित्रांनो, अशा लांब सडक शेळ्या जर शेळी पालन करताय आणि नवीन शेळ्या जर खरेदी करणार तर अशा काशीला बघा मोठ्या लांब सडक शेळ्या पाहिजे.
व्हिडिओ काढतोय.
बाबांनी बऱ्याच दिवसापासून, बाबा सगळं घरचंच ना शेळ्या खरेदी केल्या नाही अशा बाहेर नाही, एकाची एक झालेल्या अशा.
हो. नाही, आमचं पहिलं जुन्या शेळ्या.
बघा सर म्हणली शेळ्या
हां, परवडतं का ही शेळी पालन?
पा परवडते.
सांगा आम्ही
परवडतंय ना?
हम्म.
हाय डोंबली.
किती वर्ष झाले तुम्ही करताय म्हणा?
अहो आता आमचा काय लहानपणापासून ह्या धंद्यात आहे.
चला
लहानपणापासून ना?
हम्म.
हां, नाही तर आता नवीन लोक करतात बघा, ते बंदिस्त परवडत नाही म्हणते ते काय
हम्म. नाही, त्यात काय भागत नाही शेळ्यानं.
नाही ना. हां, असं मोकळं चारलं तर शेळीचं पोट भरते.
हम्म, मग हम्म, हम्म.
बावन्न प्रकारच्या वनस्पती आहेत त्या कुठली का खायना त्याच्या पोटात जाते, आजारी पडत नाही.
हां हां. हो हो. हां हां.
लसीकरण बिसीकरण काय
लसीकरण करतो की काय व- वर्षाच्या वर्षाला.
कुठली करायला लागते आपल्याला लसी?
ते जनताची औषधं.
हां हो, P P R L, E T E T booster, F M D सारखं.
हां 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 E T. हां.
हो, आणि हे सांभाळायचं आपलं घरगुती. दुसरं काय व्यवसाय अजून ह्याच्यावर?
ह्याच्याबरोबर काय व्यवसाय शेती आहे घरी.
तुम्हाला जमीन किती आहे? तर मित्रांनो, बाबांच्याकडून आपण घेणार अजून बरीच माहिती. तर सांगायचं एक तात्पर्य की शेळी बघा, शेळ्या अशा क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या जर शेळ्या असल्या तर शेळी पालन परवडतंय.
माझ्याकडे
हा अद्वैत आहे बरं का, ह्यो अतिशय शेळीप्रेमी माणूस आहे आपला. तर मित्रांनो, या अशा क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि जर Kadam Agroशी संपर्क केला तर तुम्हाला जातीवंतसुद्धा शेळ्या आपण उपलब्ध करून देणार आहे.
मी पण बोलतो.
महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपण फिरत असतो. शेळी पालनासाठी जी लोकं आहेत, जी करतात आवडीनं, त्यांचे आपण दखल घेतोच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर चॅनलला जरूर लाईक करा आणि सर्व प्रकारचे चारा बियाणे Kadam Agroतर्फे तुम्हाला स्ट्रबर उपलब्ध करून देणार आहे. तर आपल्याकडे स सर्व प्रकारचे चारा बियाणे मिळतात, म्हणजे मेथी, दशरथ, शेवरी, सुबाबळ, हादगा ही सगळी सगळ्या आजवत त्यामध्ये.
सर्वांनी शिड्यावरली असली शिड्यावर शिड्या शिड्यावरली असली तर घ्या एक ह्या बाबांकडून.
हां हां, शेळी आवडली तर बाबांच्याकडून घेऊ शकताय. तर बाबांचा पण आपण नंबर सांग. बाबा नंबर आहे का पाडा मोबाईल नंबर?
ए, नाही रे.
नाही वे, इकडूनच चारता का तुम्ही?
नाही
शेळ्या तुमच्या चांगल्या आहेत, गिरायक बिरायक एखादा लागलं तर.
हो.
पाटी कुठे विकताय ज्या
ह्यांची शिडी
हा
पाटी
शिडी घ्यायची
कशात नेते ती पाळायला.
नेते ते ना?
तुम्हाला पण बोलली. ह्यांची शिडी घ्यायची आता बाजार आणि
हां हां,
तर बघा इथंच असते देवरला.
घ्या, खरेदी करा.
ना.
गिरायक गावलं तर बघा
होय
One two three
द्यायचे ते.
होय, पण नंबर हा तुमचा पाहिजे त्याला मला.
five six seven eight.
number काय आता इथं देवरला असते ती शेळ्या.
देवरला असतंय का?
हो, सांगत्याचं कोणी म्हणलं का नाही धनुपुजारी.
हां, धनुपुजारी. हा, कोणी बी सांगतंय.
हां. हो.
तुम्हाला जमीन किती बाबा?
जमीन आहे आपली पाच सहा एकर.
पाच सहा एकर आहे ना?
हो.
होय. यंदा पाऊस पडेल का घातली?
हा हा पडेल.
गेल्या वर्षी आपल्याकडे पडला नाही, त्याच्या गेल्या वर्षी कमीच होता.
हा लय पावसाने याड केले, आता या वर्षी पडेल.
हां, पडेल ना? पडलाच पाहिजे राव, लय नुकसान झालं आमचं पण तसंच आहे पावसानं. आम्ही बी याच पट्ट्यात कोरेगाव तालुक्यातलंच आहे आपण सगळी, एकच अवस्था आहे त्यात.
मला
हम्म. काय
चॅनल हे काय लाल लाल हे लाल लाल काय?
बरं बोल की. हा नंबर नंबर आहे, बोल. हा,
तुम्हाला यायचंय, खरेदी कराय आवडली असले तर हे हा बाबांकडून घ्या. आणि अं, किती आहेत त्यांचे कसे शेऱ्या?
यांच्याकडे पंचवीस.
पंचवीस शेऱ्या आहे. आवडली व्हिडिओ तर घ्या एक शेरी.
बरं ठीक आहे, धन्यवाद.
Bye bye.